सोलापूर शहरातील विजापूर नाका परिसरात असलेल्या धानम्मा देवी मंदिर परिसरामध्ये 3 दिवस महिलांना बांगड्या भरण्याच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. वीरभद्रेश्वर मंदिर आणि धानम्मा मंदिर ट्रस्ट समितीच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे, अशी माहिती यावेळी पत्रकार परिषदेत देण्यात आली. याप्रसंगी शकलेश बाबुळगावकर यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. 3 दिवस हा कार्यक्रम चालणार असून या कार्यक्रमात 5000च्या वर महिलांना तसंच कुमारिकांना बांगड्या भरण्यात येईल, अशी माहिती यावेळी देण्यात आली.
विजापूर रोड परिसरातील श्री धानम्मा देवी आणि श्री वीरभद्रेश्वर मंदिर समितीच्या वतीनं कार्तिक मासानिमित्त सालाबादप्रमाणे यंदाही धार्मिक कार्यक्रमाचे, पूजेचे आणि विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहे. त्याचाच एक उपक्रमाचा भाग म्हणून यावर्षी साधारणतः 5 ते 6 हजार महिलांसाठी, कुमारिकेंसाठी आणि ज्येष्ठ महिलांसाठी बांगड्या भरण्याचा कार्यक्रम 13 नोव्हेंबर ते 15 नोव्हेंबर या 3 दिवसामध्ये मंदिर परिसरात आयोजित केलेला आहे. त्यानिमित्त सोलापूर शहरातील तमाम धानम्मा देवी आणि वीरभद्रेश्वर भक्तगणांना या कार्यक्रमात सहभागी होऊन हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी सहकार्य करावे, असे आवाहन या पत्रकार परिषदेतून आम्ही करण्यासाठी इथे आलेलो आहोत. आणि या जेणेकरून हे सार्वजनिक उपक्रम सर्व समाज बांधव, इतर सगळ्यांना एकत्रित करण्यासाठी सहकार्य ठरतं, या भावनेतून हे कार्यक्रम आम्ही दरवर्षी आयोजित करीत आलो आहोत. यंदाही तो करीत आहोत.
यंदाच्या वर्षी किती महिलांना बांगड्या भरण्याचा कार्यक्रम?
साधारण 5 ते 6 हजार असा संकल्प केलेला आहे. जास्त आले तरी काही हरकत नाही.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.